नमस्कार मंडळी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील कणकवली तालुका व आचरा येथे निसर्गाच्या सान्निध्यात व समुद्रकिनारी असा वसलेला हा सुंदर जी प्लस थ्री असा बंगलोज न्यू कंडिशन्स विक्रीसाठी उपलब्ध आहे. प्रशस्त जागा व प्लांटेशन केलेलं आहे. बावीस गुंठ्यामध्ये हे घर आहे व याच्या आजूबाजूला हापूस आंब्याची कलमं, नारळाची झाडे अशी बरीच झाडे तिथे लावलेली आहेत. या लोकेशनवरून व बंगल्याच्या बेडरूममधून समुद्र किनारा हा खूप छान दिसतो. आजूबाजूला निसर्ग आहे, रोड टच प्रॉपर्टी आहे. जे प्लॉटमध्ये तुम्हाला दिसतंय त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्ही खरंच अशा काही प्रॉपर्टीच्या शोधात असाल तर तुम्ही आम्हाला स्क्रीनवरील नंबरवर नक्की संपर्क साधा.